नमस्कार, मी Vijay pisal. मित्रांनो, मागील दोन दिवसापूर्वी आमच्या नातेपुते परिसराला प्रचंड वादळी वाऱ्याचा तडाखा बसला आणि असंख्य लोकांच्या घराचे पत्रे उडाले, कोणाच्या फळबागा नष्ट झाल्या, त्याचप्रमाणे विजेचे खांब कोसळले, हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तसंच आमच्या शेतातील दोन एकर केळीबाग ही वादळी वाऱ्याच्या प्रचंड तडाख्यात सापडली आणि अक्षरशः ती भुईसपाट झाली. जवळजवळ दोन एकर केळी बागेतील नव्वद टक्क्यापेक्षा जास्त खुंटं जमीनदोस्त झाले आणि गेली दहा महिने बारा महिने तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली बाग क्षणात संपून गेली. जवळजवळ एकरी तीस टन इतका माल त्या ठिकाणी निघाला असता, म्हणजे सर्वसाधारणपणे साठ टन माल आमचा त्या ठिकाणी वाया गेला आणि नाईलाजानं मग त्या केळी बागेमध्ये रोटावेटर डिक्स हॅरो मारून ती केळीबाग केळीबागेचे क्षेत्र दुरुस्त करावं लागले किंवा त्यावर डिक्स हॅरो मारावा लागला. शेवटी आपण कितीही प्रयत्न केला, कितीही चांगली पिकं आणण्याचा प्रयत्न केला तरी निसर्ग साथ देईलच याची कसलीही शाश्व शाश्वती नाही आणि त्यामुळं शेती तोट्यात जाते किंवा वारंवार अडचणीत येते आणि शहरातील लोकांना वाटतं की शेतकरी सरकारपुढं हात पसरतात, परंतु मित्रांनो, आम्ही कुठल्याही सरकार मदतीची अपेक्षा सरकारकडून ठेवत नाही. फक्त दुर्दैव याचं आहे की लोकांमध्ये काही प्रवृत्ती शेतकऱ्याबद्दल गैरसमज पसरवतात आणि त्याचं मात्र वाईट वाटतं, कारण शेतकरी हा रात्रंदिवस आपल्या शेतात राबत असतो, पण निसर्ग असेल किंवा सरकारची धोरणं असतील, शेतकऱ्याच्या विरोधात ज्यावेळेस ह्या गोष्टी जातात त्यावेळेस त्याला हातबल होण्याशिवाय पर्याय नसतो. आज हाताच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली ही केळीबाग जे दुरुस्त करताना किंवा त्या मोडून टाकताना शेतकऱ्याला किती त्रास होत असेल हे समजणं तुमच्यासारख्या लोकांना कठीण आहे.